नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मी याआधी तुम्हाला माझ्या चॅनलवर कच्चा चिवडा, त्याच्यानंतर तर्री पोहे, डाळ साबुदाणा अशा काही वैदर्भीय रेसिपीज दाखवल्या आणि तुम्ही त्याला भरभरून रिस्पॉन्सही दिलात. तर आधी त्या रिस्पॉन्सबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आजही मी तुमच्याशी एक वैदर्भीय रेसिपी शेअर करणार आहे. ती रेसिपी म्हणजे मेथीचं अळण. खूपदा असं होतं आपल्याकडे की त्याच त्याच चवीचं फोडणीचं वरण खाऊन आपल्याला कंटाळा येतो किंवा संध्याकाळी भाजी करायचा कंटाळा येतो. तर अशा वेळेला हे मेथीचं अळण आपल्या मदतीला धावून येतं, कारण हे टेस्टला तर अतिशय उत्तम लागतं. विदर्भामध्ये घरोघरी हे मेथीचं अळण अतिशय आवडीने केलं जातं आणि चवीने खाल्लं जातं. तर या मेथीच्या अळणासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आधी बघूया. मेथीचं अळण करण्यासाठीचं साहित्य अतिशय थोडंसं आहे, पण ते त्याच्यामुळे ते मेथीचं अळण फार अल्टिमेट होतं. तर ते साहित्य मी तुम्हाला दाखवते. मेथी निवडून स्वच्छ धुवायची आणि मग बारीक चिरायची. ही मी एक बोलभर घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर पण लागेल आपल्याला. त्याच्यानंतर दही लागेल, ते मी एक वाटी घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चिरलेली एक मिरची घेतली आहे. आपल्याला मीठ लागेल, हिंग लागेल, तेल लागेल आणि मिसळणीचा डबा लागेल. That's it. आपल्याला खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये हा अप अप्रतिम पदार्थ तयार होणार आहे. तर चला आपण आता गॅसकडे जाऊया. मेथीचं अळण करण्यापूर्वी आपल्याला हे दही आणि बेसन मिक्स करून घ्यावं लागेल, त्यात थोडं पाणी घालून. तर ते मी आता दही आधी ह्याच्यात काढते, अशा उभ्या भांड्यात काढून घेते. थोडं पाणी घालते याच्यात. आणि आता आपण जे बेसन दोन चमचे घेतलं आहे ते मी या दह्यात घालते. आणि आता रवीने हे व्यवस्थित घुसळून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि पुन्हा घुसळायचं. हे बघा, हे छान तयार झालंय. म्हणजे आपण कढीसाठी कसं मिक्स करतो तसं करायचं, फक्त तेवढं जास्ती बेसन मी घेतलं नाही आहे, कमी घेतलंय थोडं. चला आता आपण गॅसकडे जाऊया. आता मी स्टीलची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मेथीचं अळण करायचं आहे. त्याच्याखाली मी गॅस लावते.
थोडंसं तेल घालायचं, साधारण दोन अडीच चमचे तेल घातलेलं आहे मी. तापू देऊया. अतिशय साधी फोडणी असते याची. याच्यामध्ये खूप जण लसूण, आलं बरंच काय काय घालतात. कधी कधी तळणीची मिरची घालतात, कधी कधी लाल मिरची घालतात, पण आमच्याकडे पदार्थ सिंपल खायला जास्ती आवडतो आणि मूळ पदार्थाची चव आली पाहिजे असा अट्टाहास असतो माझा. त्याच्यामुळे मेथीचं अळण आहे तर मेथीची चव लागली पाहिजे, म्हणून मी यात बाकी काही घा जास्त घालणार नाही. तापलं आहे तेल, आता फोडणी करूया. थोडी मोहरी, दोन तीन चिमूट हिंग घातलंय. त्याच्यानंतर आपल्याला मेथी घालायची. छान ढवळून घ्यायचं, असा खूप छान सुगंध येतो आहे. ही मेथी थोडी शिजवायची, अर्थात ही खूप जास्त शिजवायची नाही, तिचा थोडासा कच्चेपणा राहायला पाहिजे, इतपतच ती शिजवायची, म्हणजे त्या अळणाला छान चव येते. आता मी याच्यामध्ये मिरची ही अख्खी आहे, ही एवढी लागेल असं वाटत नाही, म्हणून मी थोडीशीच घालते, अर्धीच घातली मिरची. आता मी हळद घालते, थोडंसं तिखट घालते. आता आपण मगाशी जे दही आणि बेसनाचं मिश्रण करून घेतलं होतं ते मी याच्यात घालते. ते मी अख्खं घातलंय. आता याच्यात थोडं पाहिजे तसं पाणी घालायचं आहे आपल्याला. तर छान याला उकळी येऊ द्यायची. थोडी कोथिंबीर मी घालते याच्यात, त्यांनी पण एक छान चव येते. आणि याला उकळी यायला लागली की मग याच्यामध्ये मीठ घालायचं की आपलं मेथीचं अळण तयार होईल.
थोडा वेळ मी याच्यावर झाकण ठेवते. आता एक छान वाफ आलेली आहे, आपण बघूया. गॅस मोठा करते मी. येस, छान उकळत आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे आपला मीठ घालायचं आहे आपल्याला. साधारण अर्धा चमचा मीठ पुरेसं होईल याला. यातलं बेसन शिजेपर्यंत याला अजून एक छोटीशी वाफ देऊया. मी गॅस बारीक करते आणि एक वाफ देऊया. चला, आता दुसरी वाफ देऊन झालेली आपल्याला. छान उकळी आलेली आहे बघा आपल्या मेथीच्या अळणाला. हे पहा, सुंदर त्याचा एक सुंदर फ्लेवर येतो आहे मेथी आणि दह्याचा, हिंगाचा पण फ्लेवर आहे त्याच्यामध्ये. तर अशीही आपलं आपलं हे मेथीचं अळण आता तयार झालेलं आहे शिजून. आपण याची चव बघूया. आता मी हे मेथीचं अळण टेस्ट करून बघते. हम्म, मस्त झालंय. आंबट छान चव लागली आहे, जेवढी पाहिजे तेवढी. आणि मेथीची चव मुख्यत्वे खूप छान लागते. ॲक्च्युली माझ्या सासूबाईंनी हा पदार्थ मला शिकवला आहे, कारण लग्न झाल्यानंतर यांच्याकडले माटेगावकरांकडले बरेचसे पदार्थ मला शिकता आले त्यांच्याकडून, आणि त्यातला हा पदार्थ मला खूप आवडतो. आणि आमच्याकडे हा खूप बरेचदा म्हणजे खूपदा केला जातो, आवडीने खाल्ला जातो. तर तो मला तुमच्याशी शेअर करता आलाच, त्याचा एक वेगळाच आनंद आहे. तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघा, मेथीचं अळण तुम्ही नक्की घरी करून बघा. आणि जर तुम्ही करून बघितलं असेल तर मला त्याचे फोटोज, व्हिडिओज पाठवा, मी माझ्या पेजवर नक्की शेअर करेन. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर ह्या हा जो व्हिडिओ आहे मेथीच्या अळणाचा हा नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.